केल्यानंतर मला वाडा दाखवायला आणलं होतं आणि तो वाडा पाहायला त्याच वेळेस मी घरी परत गेल्यानंतर उत्स्फूर्तपणे रात्री मला कविता सुचली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ती फेसबुकवर टाकली. तर संपूर्ण महाराष्ट्रातून काकाला फोन येत होते की हा वाडा आम्हाला पाहायचा आहे, इतका सुंदर वाडा तुम्ही केलेला आहे त्या पोस्टमुळं. त्याच्यामुळे ती कविता आधीच लिहून झालेली आहे. आणि माझ्यासारखा कवी लिहा म्हणल्यानं लिहित नाही आणि लिहू नका म्हणल्यानं थांबत नाही. या वाड्याचं वैशिष्ट्य असं होतं की त्यावेळेस आम्ही आलो तेव्हा त्याचं दर्शनी रूप, त्याची एंट्री, त्याचं जो प्रवेशद्वार आहे ते, त्याची काकाने केलेली नव्यानं सजावट, याच्याविषयी आम्ही बोललो. हे काकाने तयार केलेलं हा लिंब, आम्ही त्यावेळेस इथंच बसलो होतो, मुद्दाम चार पाच खुर्च्या टाकल्या आणि आम्ही इथंच बसलो होतो. मला वाटतं बबन होता तेव्हा सोबत, हा अरुण होता का? हा, बबन होता तेव्हा सोबत. आणि हा वाडा खालून वर जाऊन आम्ही पाहिला आणि तुम्ही म्हणालात तसं हे लिंबाचं झाड त्यावेळेस मला अत्यंत पोएटिक वाटलं होतं, काव्यात्मक वाटलं होतं. आणि म्हणून आमच्या ड्रायव्हरला आणि काकांच्या ड्रायव्हरला तिथून फोटो कसे काढायचे ते मी सांगितलं होतं की लिंबाच्या फांद्यांच्या मधून, त्या कमानीमधून आमचे चेहरे दिसतील असे फोटो काढायला लावले होते. आणि त्या फोटोमुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना वाटलं की हा भयंकर सुंदर वाडा असला पाहिजे, भव्य दिव्य वाडा असला पाहिजे. ते त्या फोटोचीही कमाल होती आणि त्या फोटोसोबत कविता होती. आणि मुळामध्ये या वाड्याला एक सांस्कृतिक महत्व आहे काकांनी सांगितल्याप्रमाणे, कारण काकांच्या ज्या दत्तक आई आहे त्या दत्तक आईंचं जीव या जागी गुंतलेला होता. पुढं काकांनी जरी सांगितलं की इथं पत्र्यांच्या चार पेट्यांची घर होतं, त्या पत्र्यांच्या घरामध्ये दत्तक झाल्यानंतर मी राहायला आलो. आई धार्मिक होत्या, खूप धार्मिक म्हणजे धर्मविधी करत राहायच्या आणि आपलं आयुष्य सगळं त्यांनी धार्मिक विधीत घातलं. पुढं काकांचं वैभव वाढत गेलं, असंच झालेलं आहे. महात्मा फुले यांचं ग्रंथ प्रेम किती होतं हे आपणाला माहीत आहे. ग्रंथ वाचन झालं म्हणून ते घडले. त्यांची एक मावशी इंग्रजाच्या घरी भांडे घासायला होती आणि त्यांच्याकडे हे राहायला होते. आणि मावशीसोबत महात्मा फुले आपली मावशी भांडे घासायला चालली म्हणून त्या इंग्रजाच्या घरी जात असत आणि तिथं त्यांनी ते ग्रंथ पाहिले. तिथं त्यांनी त्यांना तो ग्रंथाचा लळा लागला आणि त्याच्यातून ग्रंथ वाचन सुरू झालं. त्या वाचनातून त्यांच्यामध्ये हा क्रांतिकारक विचार आले आणि म्हणून त्यांनी त्या काळामध्ये जे अखंड लिहिले त्या अखंडामध्ये लिहिलं होतं, गोरगरिबांना सांगितलं होतं त्यांनी की थोडे दिन तरी मद्यवर्ज करा, कारण त्या काळात गोरगरीब खूप दारू प्यायचे. त्यांनी सांगितले की काही दिवस तुमचं कायम मद्यवर्ज होत नाही ना, थोडे दिन तरी मद्यवर्ज करा, तोच पैसा भरा पुस्तकात, असं महात्मा फुलेंनी त्यांच्या एका अखंडामध्ये सांगितलेलं होतं. कदाचित त्यांचा हा उपदेश दलित वस्त्यांमधून प्रेरित झाला असेल, दलित माणसं प्रेरित झाली असतील आणि त्याच्यातूनच सुभेदार रामजी सारखी कुटुंब घडली असतील आणि त्याच कुटुंबातून बाबासाहेब आंबेडकरांसारखी माणसं जन्माला आली असतील, तेव्हा ही ग्रंथाची जी प्रेरणा आहे, या प्रेरणेतून किती युगप्रवर्तक गोष्टी घडतात त्याची ही उदाहरणच आहेत सगळी. महात्मा फुले असतील, सयाजीराव गायकवाड असतील किंवा मग बाबासाहेब आंबेडकर असतील, की युगप्रवर्तक गोष्टी या ग्रंथामधून घडतात. तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ग्रंथातून क्रांत्या होतात. कार्ल मार्क्स सारखा माणूस ग्रंथ लिहितो पण त्याला क्रांती घडवता येत नाही, पण त्याचा ग्रंथ वाचून पुढं त्याला एंगल्स सारखा मित्र मिळतो आणि तो त्याच्या सगळे विचार अंमलात आणून ती क्रांती करतो. त्याच्यामुळे ह्याच्यातून ही क्रांती घडते हे खरं आहे. म्हणून पुस्तकाचं वाचन हे झालं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता तसं तोही एक आज महत्वाचा भाग आहे की समाज माध्यमांच्यामुळं तरुण जे आहेत एक सतत मोबाईलच्या हाताळण्यामुळं पुस्तकांपासून दूर गेलेले आहेत. पुस्तकातून काय मिळतं? ज्ञान मिळतं. मोबाईलमधून काय मिळतं तर ज्ञान मिळू शकतं, पण मोबाईलमधून अज्ञान पण मिळू शकतं. पण आपल्या सगळ्या तरुणांचा ओढा मोबाईलमधलं अज्ञान घेण्याचा असल्यामुळं तो प्रॉब्लेम आहे. मोबाईल वाईट नाही. म्हणजे अमिताभ जसं म्हणाला की बाबा ती दारू वाईट नसते, दारू जर वाईट असती तर दारू पिल्यानंतर जसं नाचतात ती बाटली नाचली असती, तसं ते आहे. मोबाईल जे आहे त्या मोबाईलमध्ये वाईट नाहीये, त्याचा उपयोग करणारे वाईट, वाईट उपयोग करणारे वाईट आहे. बाकी मोबाईलमध्ये इतक्या चांगल्या गोष्टी आहेत आणि इतक्या चांगल्या गोष्टी मोबाईलनं करता येतात, पण एकाच वेळी बाई, बाटली आणि अमृत तिन्ही गोष्टी मोबाईल फुकट तुमच्या समोर ठेवतो एकाच वेळी. लाईट गेली का? आहे. एकाच वेळी बाई, बाटली आणि अमृत मोबाईल तुमच्या समोर ठेवतं. काय उचलायचं ते तुमच्या मनावर असतं. आणि तरुणांचा ओढा स्वाभाविकपणे अमृत उचलण्याकडं नसतो, विष उचलण्याकडं असतो. त्याच्यामुळे हे तरुण त्या मोबाईलमधून विष उचलतात आणि त्यांच्या आयुष्याचा नाश होतो. बाकी मोबाईलमध्ये तुम्हाला आवश्यक असणाऱ्या कितीतरी गोष्टी आहेत, तुम्हाला घडवणाऱ्या कितीतरी गोष्टी आहेत. आजही ज्या लोकांना घडायचं आहे ते मोबाईलमधून घडतात, कारण मोबाईलमधून सुद्धा घडण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. पण मोबाईलला काही मर्यादा आहेत ज्या ग्रंथालयांना नाहीयेत, म्हणून ग्रंथ सुद्धा वाचले पाहिजे. ग्रंथ तुम्ही हातात घेतल्यानंतर तुमच्या मनाला चळ भरत नाही, जसा मोबाईल हातात घेतल्यावर चळ भरतो.